झाला. परंतु यावेळेस ठरवलं की काही करून नागापूरला जायचं. याही वेळेस दौरा रद्द होणार होता, कारण मी काल दिल्लीवरून उशिरा आलो, दिल्लीला होतो. परंतु नागापूरसाठी यायचं होतं. नितीन भाऊ आज टीव्ही नाईनचा कार्यक्रमही होता औरंगाबादला, संभाजीनगरला, आणि मुख्य त्याच्यात पाच सहा जण होते, त्याच्यात मी होतो. परंतु चितंगराव सर खऱ्या अर्थानं दोन तीन वेळा मला बोलवलं आणि एकदा ते खरं तर माझ्यावर नाराजी झाले, तसे ते नाराज होत नाही, परंतु अनेक गोष्टीसाठी बा गावात लोकांची इच्छा आहे तुम्ही आलं पाहिजे, आणि म्हणून सर्व अधिकाऱ्याची टीम घेऊन आम्हाला यायचं होतं. आणि म्हणून हा दौरा काही मी टाळू शकलो नाही. आज आपल्या गावामध्ये आलो, आपल्या सर्वांचं दर्शन घेण्याचा योग या ठिकाणी मला आला. गावाचं दर्शन झालं, आपलं दर्शन झालं, आपण आम्ही आलो म्हणून आमचा आदर सत्कार केला. खरं तर हा आदर सत्कार आम्ही तुमचा करायला पाहिजे, परंतु तुम्ही शाल, श्रीफळ, हार, तुरे एवढे दिले की आम्ही तुम्हाला ते द्यायला पाहिजे. एवढा आदर्श गाव आपण केलेला आहे. चितंगराव सरांचं माझं गावच हे माझं तीर्थ असं समजून काम चाललं आहे. एक एक काम मी पाहतो आहे. बारकाईनं बापूरावजीला मी सांगितलं, राजकारणात आम्ही तीस वर्षापासून जिंदाबाद मुर्दाबाद करून राहिलो, बरोबर आहे का नाही? परंतु एक एक वस्तू म्हणजे पाहण्यासारखी आहे. आल्याल्या व्यायामशाळा सरांनी दाखवली. व्यायामशाळेमध्ये अनंत कुमारजी देवसरकर आमदार असतानाच सामान आज आम्हाला सुस्थितीत दिसून राहिलं. हे तर कधीच शक्य नाही. व्यायामशाळेचं साहित्य एक मागच्या वर्षी दिलेलं यावेळेस संपत नाही, डंबेल्स पासून सर्व. परंतु हे अनंत कुमारजी, मला वाटते बरोबर आहे ना, अनंत कुमारजी देवसरकर साहेब असतानाच, अनंतराव अनंतरावजी देवसरकर साहेब असतानाच साहित्य आजही सुस्थितीत आहे. आम्ही हात लावून पाहत होतो, चांगल्या स्थितीतलं हे साहित्य पाहिलं. मोक्षधाम मध्ये आलो, मोक्षधामची रचना पाहिली. तिकडे तर अजून गेलोच नाही वेळाबाबत, परंतु तिकडे शेड होतं, दुरून दिसत होतं, झाडं लावलेली होती आणि जागाही खाली पाहत होतो आम्ही. मी म्हणलं इथे झाडच कसे लावले असतील सरांनी, परंतु झाडे लावलेले दिसले, मोठे झालेले दिसले. गांडूळ खतचा प्रकल्प पाहिला, पाण्याची व्यवस्था पाहिली. त्यानंतर एक एक गोष्टी मी पाहत आलो. शाळा पाहिली, आदर्श शाळा, अशा अनेक गोष्टी आहेत. चौक सौंदर्यीकरण पाहिलं, सभागृह पाहिला, ग्रामपंचायत पाहिल्या. तर या सर्व गोष्टी खऱ्या अर्थानं याची कल्पना आताही आम्ही इथे जर कार्यक्रमाला उपस्थित राहताना मनात विचार येतो आहे आम्हाला की हे सभागृहच कसं बांधलं असेल. आम्ही दोघं सागवानचे दरवाजे पाहून राहिलो दोघे जण. म्हणलं आमच्याकडचे सभागृह बरेच दिसतात की सभागृह उद्घाटन करायला, लोकार्पण करायला आम्ही जातो, वर्षभरात त्या सभागृहात माणसं दिसत नाही, जनावर दिसतात, दारं खिडक्या गायब झालेल्या दिसतात. परंतु हे सभागृह पाहिलं सुंदर आणि असं हे खऱ्या अर्थानं स्मार्ट गाव, स्मार्ट गाव आम्ही पाहिलं. करावं तेवढं कौतुक कमी आहे. अनेक गोष्टी खऱ्या अर्थानं राज्याचा या ठिकाणी एक मंत्री म्हणून आज आपल्या सर्वांना मी एवढंच सांगणार आहे की सन्माननीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करतो. अनेक गोष्टी महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं गाव बलवान झाले पाहिजे, गाव स्मार्ट झाले पाहिजे, गाव आदर्श झाले पाहिजे, ग्रामीण भागातल्या लोकांना खऱ्या अर्थानं चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. मग शेतकरी असेल, शेतमजूर असेल, कामगार असेल, युवक असेल, बेरोजगार असेल, महिला भगिनी असतील, याच्यासाठी आमच्या सरकारने मागच्याही काळामध्ये आणि आताही खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत. आपल्या सर्वांना सांगायला काही मला या ठिकाणी वेळाअभावी मी ते सांगणार नाही, परंतु अनेक ह्या योजना आणताना लोकांचा सपोर्ट सुद्धा तेवढाच गरजेचा असतो. आज आपण पाहतो की लोकांच्या लोकसहकार्याशिवाय, लोकसहकार चळवळ या ठिकाणी झाल्याशिवाय आपला गाव आपण आदर्श करू शकत नाही. भूजल व जलसंधारण खात्याकडूनच आदर्श गाव योजनेची आमची संकल्पना आहे. अण्णाजी हजारे साहेब असतील, पोपटराव पवार असतील, तिकडे पेरे पाटील असतील किंवा पाणी फाउंडेशन असेल, असे सर्व लोक वेगवेगळे एन जी ओ आमच्या खात्याच्या अंतर्गत कामं करतात. आणि त्याही गावा बऱ्याच गावामध्ये मी जाऊन आलो आहे. आणि मला तर आता वाटायला लागलं की सर नक्कीच चितंगराव सरांचं सुद्धा आमच्या भूजल जलसंधारण खात्यामध्ये त्यांना सुद्धा मार्गदर्शनाची या ठिकाणी घेण्याची वेळ आता मला असं वाटतं की त्यांना सुद्धा आम्ही सामावून घेणार आहे. एवढं सुंदर संकल्पना या ठिकाणी राबवलेली आहे. आणि आपण राष्ट्रसंतांची इथं फोटो लावलेले आहे. तुकडोजी महाराज म्हणायचे, गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावाची भंगता अवदशा येईन देशा. खरं तर देश मजबूत करायचा असेल, महाराष्ट्र मजबूत करायचा असेल, आपला राज्य मजबूत करायचा असेल, जिल्हा मजबूत करायचा असेल तर गावातली लोक ही मजबूत सर्व दृष्टीनं झाली पाहिजे. गावामध्ये एकजुटीनं सर्वजण जर आपण ठरवलं तर काही होऊ शकतो आणि हे नागापूरने दाखवून दिलेलं आहे. नागापूरमध्ये आल्यानंतर ज्या पद्धतीचं चित्र आम्ही सर्वांनी पाहिलं, एक शाळा, त्या शाळेचं सुंदर परिसर, त्या शाळेमध्ये ज्या ज्या गोष्टी होत्या, शाळेमध्ये सुद्धा नितीनजी बोथरा आणि मी त्या ठिकाणी विचार करत होतो. तार कंपाऊंड पासून तर तिथं लावलेला घसरगुंडी पाहिली आम्ही, तिथं असलेला झुला पाहिला, म्हणजे सर्व गोष्टी एवढ्या जुन्या असताना सुद्धा सुस्थितीत आहेत. आज या जिल्ह्यामध्ये मागे मी पालकमंत्री होतो, आताही पालकमंत्री होतो, अनेक गोष्टी या ठिकाणी राबवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो. राज्य सरकार सुद्धा वेगवेगळ्या या ठिकाणी धोरणं घेऊन योजना आणण्याचा प्रयत्न करत असतात. आताच आमदार महोदयांनी उल्लेख केला की या राज्यातला प्रत्येक समाजातला वेगवेगळा घटक वर्ग, मग तो सर्व घटक वर्गांसाठी राज्य सरकारने या ठिकाणी अतिशय चांगल्या योजना आणल्या. लाडक्या बहिणी असतील, लाडका भाऊ असतील, अनेक लाडका शेतकरी असतील, शेतकरी बांधवांसाठी लाड लाडका मजूर असेल, लाडका कामगार असेल, आणि म्हणून आता अनेक गोष्टी असताना लाडकं गाव सुद्धा निर्माण झालं पाहिजे. माझं गाव लाडकं गाव. आणि आज मी या ठिकाणी नागापूरवरून खरं खऱ्या अर्थानं सर माझ्या खात्याकडून हे असं गाव करता येते का, अशा पद्धतीचं नक्कीच सचिवांना, प्रधान सचिवांना सांगेन की अशा पद्धतीचं गाव आदर्श गाव तर आहे, पण आदर्श गावामध्ये अनेक गोष्टी बंधनकारक एवढ्या आहेत की त्याच्यामध्ये कुऱ्हाडबंदी आहे, दारूबंदी आहे, नसबंदी आहे, म्हणजे अशा दहा सात गोष्टी आहेत की त्या अनेक गोष्टी करता येत नाही. परंतु काही सुधारणा करून येणाऱ्या काळामध्ये माझं गाव लाडकं गाव कसं करता येईल किंवा माझंच गाव हे माझं तीर्थ असं कसं योजना आणता येईल का, हे सुद्धा नक्कीच प्रयत्न शासनाकडून राहणार आहे. त्याच्यासाठी नक्कीच आम्ही नागापूर गावाचं या ठिकाणी एक आदर्श घेऊ, या ठिकाणी अभ्यास करू आणि अशा पद्धतीनं सरांना खऱ्या अर्थानं त्याच्यात त्यांचं मार्गदर्शन आणि त्या पद्धतीचं कसं त्यांचा उपयोग करून घेता येईल या दृष्टीनं प्रयत्न करू. गावाच्या विकासासाठी अनेक गोष्टी सरांनी सांगितल्या. खरं तर या गावामध्ये बऱ्याच गोष्टी एवढ्या सुंदर केलेल्या आहेत. एक एक गोष्टी मी पाहत होतो की अतिशय सुंदरपणे, म्हणजे कुठेही काटकसर न करता लोकसहकार्य. आता हे सभागृह एवढ्या टेकडीवर बांधणं, बापूरावजीनं जसं सांगितलं की खाली बांधण्याचे जे ग्रेड राहतात ते वर बांधण्याचे राहतात, आणि वर जर सभागृह बांधायचं असलं तर नक्कीच खालून माल जे काही विटा असतील, सिमेंट असतील, बाकीचं मटेरियल असतील ते आणायला मजुरीपासून सर्व गोष्टीला त्या ठिकाणी त्रास होतो. तरी मात्र एवढं चांगलं सभागृह या ठिकाणी बांधलं. सरांनी या ठिकाणी ज्या काही मागण्या केल्या त्या मागण्याच्या संदर्भात तर मी सांगेन की चेन चेनलिंक मला वाटतं फेन्सिंग आपण मागितलं, सभागृहासाठी पैसे मागितले, शाळा ज्या जे काही गोष्टी आपल्या पाहिजेत त्याच्यासाठी पैसे मागितले, कबड्डी मॅटसाठी पैसे मागितले, हे गावाच्या साठी मागितलं. मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या ठिकाणी घोषणा करतो की नागापूर गावासाठी एकावन्न लाख रुपये या ठिकाणी सर्व जे काही गोष्टी असतील त्या त्या गोष्टीसाठी देण्याचं या ठिकाणी प्रशासनाला निर्देश आदेश मी या ठिकाणी देईन. आणि जे काही बाकीच्या गोष्टी राहिलेल्या परिसरातला एक बंधारा आपण या ठिकाणी मला सांगितला, त्या बंधाऱ्याला मला वाटतं मीच मंजुरी दिली होती, दोन कोटी तीन कोटी रुपये दिले होते, परंतु आता अंदाजपत्रक त्याचा बदललेला आहे, त्याला अजून पैसे लागणार आहेत आणि तो सुद्धा बंधारा या ठिकाणी करून देण्याच्या संदर्भात तात्काळ शासन या ठिकाणी किंवा प्रशासन या ठिकाणी निर्णय घेईल. त्याचसोबत आता आम्ही खरं तर सखुआईच्या दर्शनासाठी गेलो होतो आणि लोकसहभागातून सरांनी जो बंधारा त्या ठिकाणी बांधला तो बंधारा सुद्धा आम्ही बघितला. ज्या बंधाऱ्याला किंवा त्या पुलाला मला वाटतं तो बंधाराही झाला आणि पूलही झाला. पाणी पाहताना दोन तीन किलोमीटर पाणी अडून होतं मागे, म्हणजे बंधारा झाला आणि तो पूलही झाला, म्हणजे जाण्यासाठी रस्ताही झाला. तो लोकसहभागातून मला वाटतं सतरा लाख रुपये लोकांकडून जमा करून सरांनी तो पूल बांधला लोकांच्या सहकार्यातून आणि तो सुद्धा आम्ही बघितला. त्याच्यानंतर मंदिरात गेलो, तिथपर्यंत रस्ता करून देण्याच्या संदर्भात त्यांनी मागणी केलेली आहे. त्याला रस्ता नंबर आहे नाही आहे मला माहित नाही, परंतु रस्ता तो पूर्ण करून देण्याचा सुद्धा तात्काळ या ठिकाणी प्रयत्न माझ्याकडून होईल, हा सुद्धा शब्द आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. या जिल्ह्यातला पालकमंत्री म्हणून खरं तर या महायुती सरकारमध्ये काम करत असताना राज्याचे आमचे नेतृत्व मुख्यमंत्री महोदय असतील, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, सातत्यानं सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून जे जे गोष्टी या ठिकाणी करण्यासाठी आम्हाला शक्य आहे ते करण्याचा प्रयत्न आम्ही करतो. आज जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं असेल की अनेक गोष्टी मागच्या काळात आणि आता नवीन काळामध्ये, मग विजेच्या पायाभूत सुविधा या जिल्ह्यामध्ये निर्माण करणं, काय स्थिती होती राज्यामध्ये, बारा बारा सहा सहा नऊ नऊ तास लोड शेडिंग राहायचं. विजेचं इन्फ्रास्ट्रक्चर आज आम्ही डेव्हलप करतो आहे, पायाभूत सुविधा ह्या सर्व निर्माण होते आहे. या जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं जलयुक्त शिवार असेल किंवा आज मी ज्या खात्याचा मंत्री आहे जलयुक्त शिवार त्याच माध्यमातून आहे. राज्यभरात आम्ही चांगलं काम तर करतोच आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी राज्यामध्ये दुसऱ्या क्रमांकाचं चांगलं काम करणारा डिपार्टमेंट म्हणून आता आमचं कौतुक केलेलं आहे. आणि म्हणून जलयुक्त शिवार असतील किंवा छोटे बंधारे आमच्या माध्यमातून असतील, पाण्याच्या माध्यमातून समृद्धी आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. जे काही छोटे धरणं आहेत सहाशे हेक्टरच्या आतमधले, अनेक वेळा आपण पाहतो या धरणाच्या माध्यमातून शेवटच्या टोकापर्यंत पाणी हा शेतकऱ्याच्या कॅनलमधून पोहोचत नाही. आणि म्हणून आता आम्ही धोरण स्वीकारलेलं आहे की हे सर्व जे काही धरणं आहे या धरणांची डागडुजी तर आम्ही करू, परंतु कॅनल मात्र या ठिकाणी कॅनलामध्ये कॅनल जर असलं तर मॅनपॉवर आमच्याजवळ नाही. अनेक वेळा कॅनलमध्ये गवत वाढते, अनेक वेळा त्याच्यामध्ये झुडपं वाढून जातात, अनेक वेळा कॅनल तुटफूट होते. आणि म्हणून पीडीएन म्हणजे पाईपलाईनद्वारे शेवटच्या टोकापर्यंत पाणी पोहोचवण्याचं धोरण निर्णय आम्ही घेतला. आणि आज यवतमाळ जिल्ह्यातले जेवढे धरणं छोटे सहाशे हेक्टरच्या आतमधले आहे हे सर्व धरणं आता येणाऱ्या काळामध्ये पाईपलाईन कॅनल होणार आहे. याच पद्धतीनं छोट्या धरणाच्या माध्यमातून दुरुस्ती सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहे. आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये आपण पाहतो आहे शेतकरी असतील, शेतकऱ्यांसाठी सुद्धा अनेक क्रांतिकारी निर्णय या ठिकाणी आम्ही घेण्याचा प्रयत्न करतो आहे. आताही राज्याचे मुख्यमंत्री नमो सन्मान योजनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी जो काही केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये पैसे आम्ही देत होतो त्याच्यात सुद्धा वाढ करण्याचा सूतोवाच माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. लाडली बहीणचं तर आपल्याला माहीतच आहे. लाडली बहीणच्या संदर्भात ही योजना चालू करू नये किंवा होऊ नये यासाठी विरोधक कोर्टात गेले, परंतु आम्ही त्या ठिकाणी थांबलो नाही, ही योजना चालू ठेवली. अशा अनेक गोष्टी आहेत या राज्याच्या खऱ्या अर्थानं सर्वसामान्य लोकांसाठी या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न आमच्या नेतृत्वाने निर्णय घेतलेले आहेत. तसंच जिल्ह्यामध्ये सुद्धा आज या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यामध्ये अनेक गोष्टी म्हणजे जिल्हा नियोजन समितीमधून खरं तर सहाशे कोटी रुपयाचं नियोजन करण्याची जबाबदारी आमच्या सर्वांवर आहे. त्या माध्यमातून चांगलं काम, दर्जेदार काम, लोकांना उपयोगी असलेलं काम झालं पाहिजे. त्या दृष्टीनं जिल्ह्यामध्ये आज आपण पाहिलं असेल की आम्ही सर्व शाळा, एखादा मोठ्या माणसाला, एखादा मोठा माणूस, एखादा मोठा परिवार त्याच्या मुलाला जर शाळेत जायचं असेल तर खाजगी शाळेमध्ये आज तो जाऊ शकते, शिकू शकते. पण ज्याच्याजवळ पैसा नाही, ज्याच्याजवळ खऱ्या अर्थानं खाजगी डोनेशन द्यायला किंवा फी भरायला, लाखोची फी भरायला पैसा नाही, त्या मुलाला खऱ्या अर्थानं चांगलं शिक्षण एखाद्या कुटुंबातल्या आई वडिलाला शिकवायचं असेल तर त्याला जिल्हा परिषदेच्या शाळेशिवाय पर्याय राहत नाही. आणि खऱ्या अर्थानं पंचायत राज समितीमध्ये भाऊसाहेब पंजाबराव देशमुखने ही संकल्पना त्यावेळेस याच्यासाठी ठेवली की गोरगरीब मागासवर्गीय बहुजनांची मुलं खऱ्या अर्थानं या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकले पाहिजे. पण आज जिल्हा परिषदेच्या शाळेची स्थिती आपण जर पाहिली तर सर्व शाळा काही नागापूर सारख्या नाही, अनेक शाळा अशा आहेत की काय शिकवायचं बा असं पालकांना सुद्धा त्या ठिकाणी विचार येतो. परंतु आता आम्ही जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी ठरवलेलं आहे, सुरुवातीच्या काळामध्ये मी दोनशे पटसंख्या असलेल्या सर्व शाळा ह्या मॉडर्न शाळा करायच्या असं धोरण या ठिकाणी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणलं.
पी एम श्री शाळा ह्या होत्याच. केंद्र सरकारने आमचे देशाचे नेते सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी तर ठरवलंच होतं. पी एम श्री नावाची योजना त्यांनी आणली होती आणि पी एम श्री मध्ये या जिल्ह्यातल्या काही मोजक्या शाळा बसल्या होत्या. त्याच धर्तीवर आम्ही राज्य सरकारने आदर्श शाळा आणल्या आणि आदर्श शाळामध्ये सुद्धा मोजक्याच शाळा बसल्या होत्या. आणि मग राज्यामध्ये आता आपल्या या परिसरातले आमचे जे शिक्षण अधिकारी, माजी शिक्षण अधिकारी सूर्यवंशी साहेब इथे बसून आहे आणि म्हणून जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना नवीन नवीन काय देता येईल, मग महादीपचं या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्कीम एक कार्यक्रम आम्ही आणला, त्या माध्यमातून मुलांना विमानात बसून पाठवणं, अशा वेगवेगळ्या कल्पना राबवल्या. आणि मॉडर्न शाळेच्या माध्यमातून सुद्धा शाळेची फक्त इमारतच नाही तर इमारतीसोबत प्रयोगशाळा, कॅम्प्युटर, चांगले खेळाचे साहित्य, पिण्याला चांगलं पाणी, तिथं सर्व आवश्यक असलेले शिक्षक वर्ग, अशा सर्व सुविधा या मॉडर्न शाळेमध्ये द्यायचं असं धोरण आम्ही आखलं. दोनशेच्या वर असलेल्या पटसंख्येच्या शाळा तर पूर्ण केल्या, आता परत शंभर पटसंख्या असलेल्या शाळा आम्ही जिल्ह्यातल्या घेतलेल्या आहेत. मग शंभर झाल्या की पन्नास वाल्या घेतल्या, असं करून पूर्ण जिल्ह्यातल्या शाळा ह्या मॉडर्न शाळा करायच्या अशा पद्धतीची भूमिका जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या ठिकाणी आपण घेतलेल्या आहे. या धर्तीवर आरोग्य सुविधा सुद्धा चांगल्या असल्या पाहिजेत, मग उपजिल्हा रुग्णालय चांगले असले पाहिजेत, ग्रामीण रुग्णालय चांगले असले पाहिजेत, प्राथमिक आरोग्य केंद्र चांगले असले पाहिजेत, उपकेंद्र चांगले असले पाहिजेत. ही सुद्धा भूमिका या ठिकाणी आपण ठेवली. प्रत्येक गावामध्ये खऱ्या अर्थानं मोक्षधाम असलं पाहिजे, शेड असले पाहिजे. अनेकदा पेपरमध्ये फोटो येतात, पावसाळ्यात एखादा जर दुःखद घटना झाली तर प्रेत जायला लोकांनी तालपत्री पकडली, तर असं कुठेही जिल्ह्यामध्ये याच्यानंतर आपल्याला शेड नसलेलं गाव दिसणार नाही, त्याच्यासाठी आम्ही निर्णय घेतला. त्याच्यानंतर प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायत भवन हे सुंदर असलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही निर्णय घेतला. अशा पद्धतीनं वेगवेगळे निर्णय घेऊन गाव हे कसं सक्षम करता येईल, त्याचसोबत गावामध्ये छोटं मोठं रोजगार आला पाहिजे म्हणून खास करून महिला बचत गटाला, म्हणजे ग्रामसंघ असेल किंवा त्या ठिकाणी जिल्हा परिषद गटावर जे काही समूह त्या ठिकाणी काम करतील त्याला सुद्धा खऱ्या अर्थानं आम्ही स्वयंरोजगारासाठी मदत करण्याची भूमिका ठेवलेली आहे. गावामध्येच रोजगार निर्माण झाला पाहिजे. मग ग्राम संघाला सुद्धा आवश्यक असलेल्या कार्यालयाला जागा जर ग्रामपंचायत देत असेल तर तिथं त्यांना निधी उपलब्ध करून द्यायचं एक खऱ्या अर्थानं गोडाऊनसाठी, आणि त्यांना आवश्यक असलेले पन्नास उद्योग आम्ही काढलेले आहेत. जसं आमच्याकडे आम्ही सर धान्य प्रक्रिया उद्योग या ठिकाणी सुरू केलेले आहेत माझ्या मतदारसंघात. मी बऱ्याच वेळेस पाहतो की यवतमाळच्या एखाद्या मोठ्या किराणा दुकानामध्ये गहू घ्यायला जायचं असलं तर देवजी गणपत नावाचं मोठं दुकान आहे. गहू चार प्रकारचं तिथं ठेवलेलं असते. मोठ्या धानाचं गहू, महाग, त्याच्यापेक्षा छोट्या दाण्याचा गहू त्याच्यापेक्षा थोडंसं दोनशे तीनशे न कमी, म्हणजे धान्य आपलं शेतकऱ्याचं, परंतु किराणा वाला त्याला प्रक्रिया करून वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये ठेवतो आणि ग्राहकाकडून जास्त पैसे कमवतो. हेच जर शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं गावामध्ये जर गहू निघाल्याबरोबर दोन तीन क्वालिटीमध्ये आपण वर्गवारी केली, मोठ्या दाण्याचा गहू वेगळा काढला, छोट्या दाण्याचा वेगळा काढला, तर विकताना आपल्या शेतकऱ्यांनी ठरवलं की मी या भावानं हा मोठ्या दाण्याचा देतो आणि लहान दाण्याचा या भावानं देतो, तर शेतकऱ्याला तो फायदा होईल, बचत गटाला तो फायदा होईल. अशा पद्धतीचं मी धान्य प्रक्रिया उद्योग या ठिकाणी सुरू केले. तर त्याच धर्तीवर प्रत्येक गावामध्ये अशा वेगवेगळ्या पन्नास ग्राम स्तरावर आवश्यक असलेले रोजगारची यादी आम्ही बनवलेली आहे आणि त्या माध्यमातून गावातल्या महिलांना खास करून ज्या बचत गटामध्ये काम करतात, ग्रामसभेमध्ये काम करतात, त्यांना या ठिकाणी सक्षम करण्याचा सुद्धा पर्याय या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून हा सुद्धा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि म्हणून अशा अनेक निर्णयाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला शासनाकडून दिलासा मिळाला पाहिजे ही भूमिका या ठिकाणी आमच्या सरकारची आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सरकारच्या माध्यमातून आमचे मुख्यमंत्री असतील, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, हे चांगला निर्णय घेऊन या ठिकाणी जनतेचा खऱ्या अर्थानं आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही सर्वजण करणार आहोत. आज नागापूरमध्ये खरं तर सरांचं आता कोणत्या शब्दामध्ये कौतुक करायचं, गावकऱ्यांचं कोणत्या शब्दामध्ये कौतुक करायचं, हे शब्द मला या ठिकाणी सुचत नाही, परंतु आपल्या मनापासून अभिनंदन आणि कौतुक आम्ही करतो. आणि ज्या ज्या गोष्टी जरी आज आपण मागितलं असेल तर एवढ्या मी जरी जाहीर केलं असेल, परंतु अजून भविष्यात आपल्याला ज्या ज्या गोष्टीची गरज या नागापूर वासियांसाठी लागेल त्या सर्व गोष्टीची पूर्तता मी असेल, आमचे सन्माननीय आमदार साहेब असतील, आमचे महायुतीतले सर्व पदाधिकारी असतील, हे पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, एवढा आपल्या सर्वांना मी शब्द देतो. माझा या ठिकाणी सत्कार केल्याबद्दल आपल्या गावकऱ्यांच्या ऋणामध्ये मी राहील आणि ऋणात राहून आपल्या सर्वांचे काम करत राहील, एवढा या ठिकाणी शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.